नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर बघा आज आम्ही म्हणजे प्रवासामध्ये साधे सिंपल घातलंय, पण संध्याकाळी आम्ही खूप चांगली तयारी करणार. जेव्हा कोमलचा केक कट करणार आणि दोघी पण सारखं ड्रेस घालणार. थोडंसं हे राहील पण कलर एक राहील का हो?
आणि हॅपी सगळेजण.
आणि खूप सारे रील्स काढणार आणि धमाल करून.
हा, व्हिडिओ काढू, खूप धमाल करू.
त्यांच्या बड्डेला मला येणं नाही झालं, तुम्हाला माहिती आहे. आता काय झालं माहिती आहे, माझी पुतणी आलेली होती त्याच्यामुळे मी आले. मग म्हटलं मी हा तर मग पप्पा बोलायचे मी राहतो बबलीकडे, तर मी सांगितलं नाही, माझी पुतणी आली ना, ती बोलली मी राहते, हा तुम्ही जावा अशी बोलली.
नाही तर आम्हाला टाइम नव्हता यायला. हा
मग आम्ही आता निवांत आहेत, काही टेन्शन नाही आणि खरोखरच आता एन्जॉय करू. आणि बबली नाही येऊ शकली, लहान बाळ आहे ना त्याच्यामुळं ती आली नाही. हा आणि प्रीतम पण नाही आले, त्यांच्याकडे कोणीतरी पाहिजे होता ना. तर आमच्या दोघीचा तुम्ही रील्स बघा
हा,
बघा,
आणि खूप खूप प्रेम द्या आम्हाला <laughs> दोघींना.
ब्लॉग पण काढू आम्ही, खूप मजा करू.
आणि ब्लॉग बी काढू ते. आणि खूप भारी हॉटेल आहे, म्हणजे हॉटेल तुम्हाला खूप आवडेल.
त्या लोकांपेक्षा ना आम्हीच मजा करणार, मजा आम्हीच करणार दोघी.
मी धमाल करणार, आम्ही खूप मजा करणार होता, त्यांच्यापेक्षा आम्ही मजा करणार. अरे हा बघ भगवान त्याच्या मूर्त्या बघ, इथूनच सुरुवात आहे बघा.
ज्याचा बर्थडे त्याची मजा नाही, आपलं मजा करायची.
हे बघा, चला आता आतमध्ये पूर्ण आहे.
अरे किट्टू पण खेळतो ना,
तुला तर सगळे सगळे फुगेच फुगेच बाबा, बघा किती भारी भारी फुगे बाप.
किती भारी भारी फुगे आहे ना.
इथं कोण झोपणार आहे दादा?
एकदम भाई भाई, जाम भाई भाई,
हा
नको काढू, नको कशाला ओरडतो? जा रील निकाले.
हा चला,
जाम भारी वाटते.
लय भारी ते बघ.
ते जिकडं आहे तिथे ठेव.
हा
अरे तोंड माझं हाईड होतं.
चला.
हे बघ, तिथं किट्टूला आणि रोहितला झोपायला.
अय्या रोहितचं बघा,
हे काय रोहितला किट्टूला झोपायला.
जा दोघं जण झोपा.
ह्याच्यात होता ना, रील मध्ये होता ना. रोहित त्याला तिकडे ठेव.
कर्तव्य देखो मेरा कर्तव्य एक
कोण रखावं काय करते?
ए फुलं कोण ठेवले?
दार लावून घे सर, दार लावून घे.
ए फुलं कोण ठेवले दक्ष बाजूला?
तुला ठेव दारा.
याला लागतात ब्लँकेटला फुलं.
पहिला असणार तिथे तुझं नाही.
नाही नाही,
काय ते कोणी उडवलंय? नाचो नाचो बॉल एक माझ्या गले.
मी घाबरला, मी घाबरला.
तू घाबरला होता?
चटका लागन तुला.
जा जा तिकडून ये. जा.
चिकन टिक्का, पनीर मसाला, मसाला, अजून बटर, अजून पिझ्झा येतोय, भरपूर काय काय.
दाल खिचडी, पनीर, चिकन चिकन
हा चल, तुम्हाला खिचडी वगैरे सगळं आवडलं का?
जाम भारी,
भारी आहे.
एवढी टेस्ट आहे ना,
जाम भारी, सगळं भारी आहे.
आपण खाऊन घेऊ पहिलं.
बॉबची तंदुरी नाही रे, बॉबच्या डाएटची चिकन.
बघा आता आम्ही चाललो चौथ्यावरती, बघू कसं सजवलंय ते. काय आम्हाला काय माहित नाही ना, आमची तयारी बघा.
वरती वरती वरती
चल
सातवा माळा.
चला, नऊ नंबर.
बघा डेकोरेशन, <laughs> कोमलच्या बर्थडे साठी डेकोरेशन बनवलेलं आहे. हे बघा, दाखवलंय ना?
दाखवलंय. हा, तुम्ही आमचे फोटो काढा.
हो, किती भारी आहे बघा तुम्ही गाईच.
आणि आम्ही दोघी
आम्ही दोघी
ना चांगलं दिसत.
आया
तू तर कुसकाच आहेस, तुला काय समजत नाही.
आम्हाला कधीच चांगलं बोलत नाही. आणि माझा किट्टू
बाबा बाबा इकडे इकडे.
किट्टू थांब थांब हा
बस का?
ए, रोहित.
रोहित इकडे बघ. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, किती भारी ना, मस्त. हा हॅपी
ए इथे इथे चला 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 चला, आपण तिकडे पण काढून घेऊ.
चालते, खराब करायचं ना
इथे बेड आहे.
ए, खरं नको का?
रोहित, आमचं काढ.
अरे तू काढ ना.
असं का करतो तू?
काय हो?
तू बसतो, आमचं कोण काढेल मग? तू बसल्यावर आणि असं आम्ही कशी दिसते सांगा.
हा बघा कसा, हा बघा कसा बसलाय. चांगले दिसतात.
तू तर बोलला काय नाही दिसतंय म्हणून,
मी असं थोडी ना बोललो.
चांगलं नाही दिसत. हा, आणि माझी किटली.
किटली तर अजून सुंदर दिसते.
हा हा
बायको सव्वीस वर्षाची झालेली आहे. ओके,
ना, काय चाललेलं?
सॉरी.
कसं वाटतं?
ड्रेस हायलाइट हो जायचं ना,
इथे केक
ब्लॅक आलाय ब्लॅक आला.
खूपच भारी.
झाला ना, काढत झाला.
डिझाईन
एक मिनिट साईडला.
याला पण काढते ना याला.
इथं उजीर वाढत होता.
ते इकडे मशीनने फुगे फोडतोय.
किट्टू फुगे फुटतो.
फोड किट्टू, फोड फोड. हे बघ, हे बघ. असं आठव, असं आठव, असं आठव.
हा
<laughs> ए ए थांब, तुझ्या डोक्यावर आहे, तुझ्या डोक्यावर. थांब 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 थांब, बघ पट.
अजून हे बघितलं नाही तू.
दादाजी बाई
वगैरे शूट वगैरे करून घेऊ आरामात बघ. फोटो शूट चालू आहे.
बस
सरक रोहित.
पप्पा या आता तुम्ही इकडे. किट्टूला घ्या.
ये रे.
चला
हॅपी बर्थडे.
चालू. मध्ये मध्ये हसा हसू नको, थोडस हसा.
उभी व्हिडिओ कोण घेतोय आता?
ओके, व्हिडिओ चालू आहे.
मोमबत्ती नाही गेली. आणि मी पहिले सांगेल, मला केक खाऊ नका घालू.
चल थ्री रेडी.
होय.
एकदा
हा दादा घेतोय, दादा घेतोय. ओके ओके
एकदा केक खाऊन बघ, घडी घडी खाशील.
Happy
happy
Happy birthday.
किती हॅपी बर्थडे केलं?
May God bless you.
Happy
May God bless you. Happy birthday to you.
हो.
न्यूट्रला.
किटूला दे का?
आ.
खाल्लं तू केक? जाम भारी आहे.
आता खा. थांब.
द्या आता आम्ही आमचा आम्ही आमचा खातो, काय टेन्शन.
आहा. आता हा केलं त्याने, आता हा केलं म्हणून खाऊ घातलं.
थोडासा नको.
नको.
जाम भारी आहे केक.
खा तू.
आई शपथ जाम भारी आहे.
यहाँ पे लगा आप.
खरंच एवढा भारी ना केक.
तुम्ही पहिले असता बरोबर.
काय आला रोहित? हा?
तुम्ही घ्या.
जाम भारी आहे.
मिरची नाही ना तिथे आहे बघ.
तुम्हाला दिला नाही ना?
एवढं नाही काय ना.
तुला नको ना?
जा तुम्ही, मी धरते तुमचा.
मी खातो.
हा हा घ्या खा.
जा जा.
जा. नेहमी माझी दोन भावंड आहेत, एक म्हणजे दगड्या आणि एक माझा अक्षय.
न्यूट्रेला लय भारी आहे.
कॅमेऱ्याच्या मागे असतात. तुम्ही लोक जा, केक भरवा तुमच्या बहिणीला.
मैं केक नहीं खाती रे, मेरे को पसंद नहीं.
हे घे पकड.
लेकिन ये अच्छा है,
जा
हे घे.
ये अच्छा है, लेकिन तुम्हाला देऊ
जा ना, जा पहिला.
तुला तुला देते.
नका मला
थोडा थोडा मला थोडा
एवढं देऊ.
जा उभा, एक व्हिडिओ फोटो काढ.
बस फोटोच काढायचा ना.
पप्पा पण कॅमेऱ्याच्या मागे होते.
आता दिसला काय काय?
या, या, या.
फोटो घ्या बुवा असं पहिला केक कापायला.
एक फोटो. नाही नाही, ह्याच्यात ह्याच्यात एक घे अक्षय.
स्माईल.
लांब लांब पळतात, इकडे वा.
लाडू लाडू ये घे, ये घे.
चालू
दोघ जण इकडे इकडे उडा.
जा, जा, जा तिकडे पण.
बस. हा, ते केमिकल असतंय. बस बस किट्टू,
चालेल नक्की. कसं
याच्यातच थांबायचंय बोलतोय. चल दादा, चल. हा, तिकडे पण दुसरीकडे एक सेटअप केलाय, लय भारी. चल, तुला हेच आवडलंय?
खाली आहे सेटअप.
आणि चल चल चला बोटू का.
मम्मी सर
काहीतरी काय चाललंय काय?
बघा बाबा, नंतर मला
ते आम्हाला फोटो काढून नाही, दोघी जणी घुसून बसले असं कोण.
हा, आम्ही कोणालाच फोटो काढू देत नाही, आम्ही इथे बसलोय.
आज यंदा सगळ्यांना फोटो काढायचे आहेत, आम्ही कोणाला फोटो
नसेल आणि असेल असा बी केला तर.
या बघ नक्की.
काढून देत नाही.
हा, बसलोय, सगळ्यांनी काढून
आम्ही दोघी मस्त बसलो इथे.
ए
म्हणजे सगळ्या
मोकळे.
यार,
हा आलाय ना.
पहिला आम्हाला फोटो काढू
हा, म्हटलं आमचे काढू द्या
माझा पण काढ ना.
पोस्ट करा फोटो.
थोडेसे तरी, त्याच्यामुळे आम्ही बसलो.
आणि आम्ही दोघी कसे दिसतो ते सांगा.
माझा काढतो का रे?
हा, कमेंट करून सांगतील ते आपल्याला.
काढतो ना, काढतो ना. हा.
खरात मम्मीच्या चॅनेलला
नाही, तू फ्री असशील तरच काढतो.
लाईक करा.
जा, टाक ना.
भरभरून प्रेम द्या.
हा, तर चला आता आपण भेटू पुढे.
भेटू पुढे, अजून अजून पुढे भेटू.
अक्षय मला कसा ड्रेस वाटतोय?
ओ क्या बात है, मॅचिंग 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 मॅचिंग.
हा?
अच्छा, मला मॅच केलं मम्मीने ड्रेस मध्ये.
जसं तुम्ही ड्रेस घातला, वरती घातला नव्हता.
मी पूजेच्या टायमाला दुसरा घातला होता हा, मी घरून हा आणलेला, पण मला माहित झालं मी हा घालणार आहे, मग मी नाही घातला, तो नंतर घातला.
तिला माहित नव्हतं मी हा ड्रेस वेअर करणार आहे आणि तिने ऑलरेडी घरून आणला.
काय पण काय पण हा, तुम्ही वरती बघितला, त्यानंतरला परत चेंज केलाय.
आम्ही दोघं कसे दिसतोय, आम्ही दोघी कसे दिसतोय ते नक्की कमेंट.
कसे दिसतोय कमेंट करून सांग. हा, थोडस बरं वाटेल मग.
शूज काढू.
बरं वाटेल मग.
आणि एवढा भारी मेकअप हिने केलाय.
कोमल, ही जी रील आहे ना, ही रील माझी आहे.
अच्छा.
ओके, मी मेहनत केली, सांग तिला.
चालेल.
काय काय काय?
तर चला आता आमचा दुसरा दिवस खूप सारा एन्जॉय केला आणि खूप बरं वाटलं. सगळ्यात मेन तर मला भगवंताच्या सगळ्या हॉटेलमध्ये मूर्त्या होत्या, तेच मला सगळ्यात आनंद झाला. आणि खूप भारी हॉटेल आहे खरंच, तुम्ही पण या ह्या हॉटेलला. आणि आता आज आम्ही निघतोय, दोन दिवस खूप खूप एन्जॉय केला. तर चला आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या खरंच मम्मी. चला बाय बाय. <laughs> तुला किती पेढे पडले बॉबीला.
Thank you, thank you.
चलो मैंने निकाला ना बहुत सारा.